हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज सगळ्यांना 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या परिवाराकडून, माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर बघू शकता, आमच्या इथं 26 जानेवारीला आणि 15 ऑगस्टलाच फक्त हा मेला भरतो. तर मुलं खूप एन्जॉय करतात. तर मुलं इकडे जम्पिंग जपाक खेळतात, बघू शकता. तर पूर्ण बघू शकता, महाग पण खूप असं गच्च. तर ही आहे स्टँड, आमचं वालचंदनगरचं स्टँड. तर अशी गर्दी बघ जमतीये. तर सगळी खेळतात मुलांसाठी खेळण्यासाठी. तर चला म्हटलं व्हिडिओ काढूया, तर आलोया मुलांना घेऊन. सगळे बघा मुलांना आणलंय खेळायला. इथेच क्लब आहे, क्लब ग्राउंडवर मोठा कार्यक्रम असतो. तर बघू शकता, तर असं मोठं स्टँड आहे. तर चाललंय सगळ्यांचं काय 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 खरेदी करायचं. तर मुलं बी खेळतात तिकडं. म्हटलं चला चाललंय. तर बघू शकता, मुलांची खेळणी भरपूर आल्यात खेळण्यासाठी त्यांची. तर खेळतात. आणि गाड्या वगैरे बघू शकता, गाड्या पण किती मस्त आणल्यात, मोठ्या मोठ्या. आणि मुलांना खेळतात. चाललंय. इकडं पण बघू शकता तुम्ही. तर पाठीमागं बघा मकी माऊस आहे, दोन मकी माऊस आलेले आहेत. तर खेळतात मुलं, बघू शकता. कोण पिपाण्या वाजवते, कोण इकडं तिकडं आहे, चाललंय सगळ्यांचं. तर ही लहान मुलांची ट्रेन आहे बघा, बसतात मुलं अजून ह्याच्यात, आहेत का?
दमान दमान.
तर मुलं पण आता उतरलेत, तर बघू अजून त्यांना काय काय पाहिजेत आपण. मुलं मक्की माऊस खेळतात पाठीमागं, बघू शकता. तर अशा गच्च स्टँडवर गर्दी भरते, बघू शकता. तर भरपूर गर्दी होती.